ऑपरेशन लोटस दक्षिणमध्ये FAIL. माननीय पालकमंत्री यांनी पुढाकार घेत सुरू केलेले ऑपरेशन लोटस संपूर्ण जिल्ह्यात धुमाकूळ घालत असताना दक्षिण सोलापूर तालुक्यातील माजी आमदार, सहकारातील दिग्गज नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांच्या बाबतीत मात्र या लोटस ऑपरेशनला ब्रेक लागल्याचे दिसत आहे आणि ऐन प्रवेशद्वारावर बापूंनी लावलेले स्टॉपचे फलक यामुळे दरवाजातून माघार येण्याची वेळ या प्रवेशाला आल्याचे दिसत आहे आणि बापूंचे मान आणि स्थान याची चर्चा होत असून दुसरीकडे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या फलकावर, तेही प्रणितीताईंच्या वाढदिवसांच्या शुभेच्छा फलकावर दिलीप मानेंचे फोटो झळकत असल्याने मालक स्वगृहीच राहणार का पक्षांतराला काही काळ विश्राम दिला आहे याबाबत ही चर्चा होत आहेत. दिलीप मानेंची पत्रकार परिषद, त्यात भाजप पक्ष प्रवेशाबाबत जाहीर वक्तव्य, यास खुद्द माननीय मुख्यमंत्र्यांची संमती, त्यामुळे आता फक्त औपचारिकता बाकी असल्याचे बोलले जात असताना अशी काय उलटी चक्रे फिरली की या पक्ष प्रवेश सोहळ्यास ब्रेक लागले हे मात्र समजेनासे झाले आहे. काहीही झाले तरी दिलीप माने यांना सभापती करण्याकरिता भाजपच्या आमदार दादांचा सिंहाचा वाटा असल्याने थेट भाजपाला अंगावर घेण्याची राजकीय चूक हे मालकाकडून होणार नाही. तर मग भाजप प्रवेशाची घाई झाली का मग बापूंच्या दिल्लीश्वरांकडून यास विरोध, असे अनेक प्रश्न अनुत्तरितच असून आज मितीस मात्र हे ऑपरेशन लोटस दक्षिणच्या बाबतीत मात्र फेल ठरल्याचे दिसत आहे.